तर हे बघा मित्रांनो, आपण सर्व ही प पिल्ले दिसत आहेत ना, हे आपण सर्व वाढवलेले आहेत. घरच्या घरी तयार तयार केलेली पिल्ले आहेत सर्व. नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण काय विषय घेतलेला आहे तो आपण सात कोंबड्यापासून सुरुवात केलेली होती आणि त्यानंतर आपण सर्व पिल्ले वाढवलेले आहेत आणि आपण थोड्या कोंबड्यासुद्धा विकत आणलेल्या आहेत होत्या. तर आता तुम्हाला दाखवतो आपण त्यापासून किती तयार केलेले आहेत, पिल्ले वाढवलेले आहेत. तर चला पाहूया. तर हे बघा मित्रांनो, आपण सर्व ही प पिल्ले दिसत आहेत ना, हे आपण सर्व वाढवलेले आहेत. घरच्या घरी तयार तयार केलेले पिल्ले आहेत, सर्व ब्रूडिंग करून केलेले आहेत. आणि ब्रूडिंगचं नियोजन, खाद्याचं नियोजन, लाईट मॅनेजमेंट, पाण्याचं नियोजन असं सर्व प्रकार आपल्याला पा करावं लागतात कुक्कुटपालनामध्ये. तर असे आपण सर्व करून ही पिल्ले तयार केलेले आहेत. जवळजवळ आपली दोनशे पिल्ले तयार झालेली आहेत. आणि ही पाहू शकता तुम्ही सर्व. आता ही कोंबडी वगैरे आहे ना, तर यांना तीन साडेतीन चार महिने असे झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण पिल्ले तयार केलेले आहेत पूर्ण. हे बघा, छोटीसुद्धा आहेत, म्हणजे एक महिन्याचे आहेत, दोन महिन्याची, तीन महिन्याची, चार महिन्यापर्यंत असे सर्व पिल्ले आपली तयार घरच्या घरी केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आपले हे आपण घरचे म्हणजे आपण थोड्या कोंबड्या विकत आणलेल्या होत्या आणि आपल्या फक्त घरी सातच होत्या, त्यापासून आपण सर्व तयार केलेले आहेत कोंबड्या वगैरे. हे बघा सर्व. तर हे बघा, इथे सुद्धा आहेत आपले पिल्ले सर्व. आणि ह्या दिसत आहेत त्या मोठ्या कोंबड्या आहेत सर्व आपल्या. आणि मित्रांनो, याच्या कुक्कुटपालनामध्ये मला माझी बायको म्हणजे ज्योती मदत करते सर्व, त्यामुळे मला शक्य होते, कारण की मी जॉबला असतो, त्यानंतर ती पाहते इथे काम आणि हे करणे सर्व तिच्यामुळे मला शक्य होतं. आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपण सर्व तयार केलेले आहेत. आणि आपण हे बघा, आतमध्ये आता पिल्लांना बसण्यासाठी तयार केलेलं आहेत. हे बघा, या सर्व कोंबड्या बसल्यात ना, तर इथे आपण हे सर्व तयार केलेत त्यांना बसण्यासाठी कोंबड्यांना. आणि हे ते आपले सर्व डबे बघा तुम्ही कशा छान पद्धतीने आपण लावलेले आहेत. आणि हे वायरिंग दिसत असतील ना, हे सर्व आपले हे ब्रूडर्स आहेत ना, त्यांच्यामध्ये आपण बल्ब लावलेले आहेत. आणि इथे पहा अंड्यासाठी आणि खूड अशा झालेल्या कोंबड्या आहेत. आणि तिकडे सुद्धा तुम्हाला दाखवतो.
हे बघा सर्व कोंबड्या आपल्या इथे. आणि हे बघा ही पिल्ले सुद्धा आहेत आपण याच्यामध्ये ठेवलेले आहेत या कप्प्यामध्ये. आणि इथे सुद्धा पिल्ले आहेत, असे सत्तर पिल्ले आहेत. आणि इथे सुद्धा पिल्ले आहेत आपले, ते बघा तिथे शांत बसले आहेत मस्त. तर असे पिल्ले सर्व आपण ठेवलेले आहेत. त्यांना खाद्य पाणी तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित आपण ठेवून दिलेलं आहे सर्व या कप्प्यामध्ये. तर ह्या गोष्टींसाठी आपल्याला सर्व गोष्टी पाहायला लागतात. हे बघा इथं आत्ताच कोंबडी एक निघाली अंड्या देऊन. हे बघा अंडी आहेत इथे आणि ही इथे कोंबडी बसले आहेत. आपण मस्त असं नियोजन खूप चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे. आणि हा इथे आपला इन्क्युबेटर आहे. आणि इथे सुद्धा आपली छोटे पिल्ले आहेत, ही काहीतरी अठरा का एकोणीस पिल्ले आहेत. बघा कशी एकदम चांगल्या पद्धतीची. हे बघा, तर अशा आपण पिल्ले किती पण झाली वीस तीस तरी त्यांचे सुद्धा आपण ब्रूडिंग करतो. आता इथे त्यांना खाद्य बघा आपण आणि पाणी सर्व नियोजन केलेलं आहे. आणि ही आपली इन्क्युबेटरमधील अंडे हे बघा. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघितलंच. आणि इथे आपण अंडे उभारणीसाठी आता कोंबड्या ठेवलेल्या आहेत. हे बघा खूड कोंबड्या बसवलेल्या आहेत इथे आणि त्यांचा खाद्य पाणी वगैरे सर्व आपण ठेवलेलं आहे. इथे सुद्धा कोंबड्या आहेत. हे बघा तीन बसवलेल्या आहेत. आपण खूड पद्धतीने सुद्धा पिल्ले काढले जाते. आणि आता ह्या कोंबडीने आपल्या पिल्ले काढलेले आहेत. हे बघा मागे तुम्हाला दिसत असतील दोन पिल्ले दिसतात. तर आता ह्या तीन कोंबड्या एकदाच आपण मांडलेल्या होत्या. तर यांचे आता पिल्ले आपल्याला मिळतील, तर यांचे सुद्धा आपण ब्रूडिंग करून घेऊ. तर मित्रांनो तुम्ही आता पूर्ण आपला सेटअप पाहिला असेल कशा प्रकारे आपण केलेला आहे. आणि आपण कशा कोंबड्या म्हणजे पिल्ले आता आपण घरच्या घरी तयार केलेल्या आहेत, तुम्ही सुद्धा करू शकता. तर पूर्ण नियोजन करायला तुम्ही शिका आणि हे सर्व ट्रेनिंग केल्यामुळे शक्य होतं आहे. त्यासाठी पहिल्यांदा तुम्ही ट्रेनिंग घ्या. मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगत असतो की ट्रेनिंग घेत जा आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्व समजतं कशा प्रकारे नियोजन करायचं, अंड्यांचं मॅनेजमेंट, खाद्याचं मॅनेजमेंट, पाण्याचं management, light management, temperature management, पिल्लांची ब्रूडिंगची मॅनेजमेंट, म्हणजे सर्व प्रकारचे याच्यामध्ये मॅनेजमेंट सर्व आपण जे करतो ना ते व्यवस्थित आपण ट्रेनिंग घेतल्यामुळे आपल्याला समजून येतं. आणि अशाच प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडले तर मित्रांनो नक्कीच लाईक करा ना. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ANANYA FARM परिवारला सबस्क्राईब करून अशाच छान छान व्हिडिओंचा आनंद घ्या. तर बाय बाय मित्रांनो.